दिन आहे आज मित्रांनो, बरोबर आहे? ठीक आहे. जागतिक रक्तदान दिन आजचा महत्वाचा दिवस आहे, जागतिक रक्तदान दिन. चलो मित्रांनो, ठीक आहे, चालू करूया आपण. ओके, पुढे महत्वाचा पॉइंट आजचा इन्फोसिस है ना, कंटार सॉरी हा काय सांगतो, कंटार ब्रँड झेड अहवाल इन्फोसिस चौऱ्याहत्तरव्या क्रमांकावर सर्वात मौल्यवान ब्रँड आहे. मित्रांनो, कंटार ब्रँड झेड अहवाल इन्फोसिस चौऱ्याहत्तरव्या क्रमांकावर सर्वात मौल्यवान जागतिक ब्रँड आहे. कंटारच्या म्हणण्यानुसार इन्फोसिसने जगातील शंभर सर्वात मौल्यवान ब्रँडमध्ये स्थान मिळवले आहे. वार्षिक BrandZ most valuable global brands अहवालात इन्फोसिसला वीस सर्वात मौल्यवान जागतिक व्यवसाय ते व्यवसाय तंत्रज्ञान ब्रँड म्हणून स्थान देण्यात आले. मित्रांनो, इन्फोसिस जी आहे कंटार ब्रँड झेड नुसार, लक्षात ठेवा, कंटार ब्रँड झेड नुसार चौऱ्याहत्तरव्या क्रमांकावर इन्फोसिस आहे आणि व्यवसाय टू व्यवसायामध्ये वीस सर्वात मौल्यवान जागतिक बँक टू बँक म्हणजे बिझनेस टू बिझनेस तंत्रज्ञान ब्रँड म्हणून स्थान देण्यात आले. ठीक आहे. आणि इन्फोसिस संस्थापक कोण आहे? एन आर नारायण मूर्ती. मुख्यालय बेंगळूर. सीईओ कोण आहे? सलील पारेख. कोण आहेत? सलील पारेख आहेत, लक्षात ठेवा. पुढे जागतिक बँकेने है ना इयर दोन हजार पंचवीस साठी भारताच्या वाढीचा अंदाज दर सहा पॉईंट सहा टक्के पर्यंत वाढवला सांगितलं. जागतिक बँकेने वर्तवलेल्या अंदाजानुसार भारत जगातील सर्वात मोठ्या अर्थव्यवस्थेतील सर्वात वेगवान वाढणारी अर्थव्यवस्था सुद्धा राहील असं सुद्धा सांगितलं. याने भारताचा वाढीचा अंदाज प्रत्येकी शून्य पॉईंट दोन टक्केनी गुणांनी वाढवून इयर पंचवीस साठी सहा पॉईंट सहा, इयर सव्वीस साठी सहा पॉईंट सहा टक्के केलेला आहे. तथापि भारतीय रिझर्व्ह बँकेने वर्तवलेल्या सात पॉईंट दोन टक्के पेक्षा कमी नसणार आहे. म्हणजे पंचवीस साठी काय सांगते? सहा पॉईंट सहा टक्के भारताचा विकास दर आणि सव्वीस साठी काय सांगते? सहा पॉईंट सात. आणि आपली जी R B I reserve bank of India ती काय सांगते? सात पॉईंट दोन टक्के पेक्षा कमी नसणार आपला विकास दर. व चोवीस मध्ये दक्षिण आशिया प्रदेशातील सहा पॉईंट दोन टक्के पर्यंत कमी होण्याचा अंदाज आहे. म्हणजे पूर्ण आशिया प्रदेशामध्ये पूर्ण बिझनेस जो आहे सहा पॉईंट दोन टक्के पर्यंत येईल असं म्हणतात. जागतिक बँकेचे अध्यक्ष अजय बांगा आहेत, हे पण सुद्धा आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. चलो पुढे, ग्लोबल जेंडर गॅप इंडेक्स दोन हजार चोवीस मध्ये भारताचा एकशे एकोणतीसावा क्रमांक आहे, नाही का? बघा, वर्ल्ड इकॉनॉमिक फोरमने प्रकाशित केलेला अहवाल एकशे सेहेचाळीस देशांचा अहवाल प्रसिद्ध केला. त्यात पहिला क्रमांक आईसलँड, दुसरा फिनलँड, तिसरा नॉर्वे आणि शेवटचा देश आहे सुदान. त्यामध्ये भारताचा क्रमांक किती आहे? एकशे एकोणतीस. मित्रांनो, जेंडर गॅप इंडेक्स नाही का, मेल फिमेल मध्ये लक्षात ठेवायची गोष्ट आहे. एकशे एकोणतीसवा क्रमांक भारत देशाचा आहे, माहित असणं आपल्याला आवश्यक आहे. ठीक आहे, सगळे जेंडर इंडेक्स जेव्हा बघतो त्यातले काही आपल्याला बघावं लागतील पॉइंट्स. ग्लोबल जेंडर गॅप भारताचा एकशे एकोणतीसावा, जागतिक सायबर क्राईम इंडेक्स नुसार भारताचा दहावा क्रमांक, प्रथम Russia. World press freedom index दोन हजार चोवीस मध्ये प्रथम नॉर्वे आहे. प्रथम कोण आहे? नॉर्वे आहे, लक्षात ठेवा. भारताचा एकशे एकोणसाठावा क्रमांक. फिफा क्रमवारीत अर्जेंटिना पहिला, भारत नव्याण्णव देश आहे. जागतिक आनंद निर्देशांकात भारत एकशे सव्वीसावा आहे, पहिला आहे फिनलँड. जागतिक स्पर्धात्मक निर्देशांकानुसार डेन्मार्क पहिला आहे, चाळीसवा भारत आहे. जागतिक ऊर्जा प्रसार निर्देशांकामध्ये प्रथम देश स्वीडन आहे आणि भारत सदुसष्टावा आहे. जागतिक पत्रकारिता स्वातंत्र्य निर्देशांकानुसार भारत जगात पहिला कोण आहे? नॉर्वे, भारताचा क्रमांक एकशे एकसष्ट आहे. वैश्विक लैंगिक अंतर निर्देशांक प्रथम देश आइसलँड आहे, भारताचा एकशे सत्तावीसवा आहे. जागतिक दहशतवाद निर्देशांकानुसार पहिला अफगाणिस्तान आहे, भारत तेरावा आहे. शाश्वत विकास अहवाल तेवीस नुसार प्रथम देश फिनलँड आहे, भारताचा एकशे बारावा आहे. ग्लोबल हंगर इंडेक्स नुसार प्रथम देश बेलारूस आहे, भारताचा एकशे अकरावा आहे. निवडणूक लोकशाही निर्देशांक प्रथम देश डेन्मार्क, भारताचा एकशे आठवा. हेनली पासपोर्ट इंडेक्स नुसार प्रथम देश जपान, भारताचा पंच्याऐंशी क्रमांक आहे. सगळे इंडेक्स लावले, सगळे एकदा लिहून काढा वहीमध्ये, कारण की थोडेसे महत्वाचे, सगळेच्या सगळे पाठ आपल्याला विचारू शकतात. चलो मित्रांनो, पुढे जाऊया आपण. हा, भारताचे नवीन आर्मी प्रमुख लेफ्टनंट जनरल उपेंद्र त्रि है ना द्विवेदी हे बनलेत, लक्षात ठेवायची गोष्ट आहे. ठीक आहे, लेफ्टनंट जनरल भारताचे म्हणजे लष्कर प्रमुख, सध्या ते तिसावे लष्कर प्रमुख आहेत, ते सध्या उपप्रमुख होते, आता लष्कर प्रमुख झाले, तिसावे आहेत ते. लेफ्टनंट जनरल उपेंद्र द्विवेदी तीस जून रोजी पदभार स्वीकारतील. पंधरा डिसेंबर एकोणीसशे चौऱ्याऐंशी ला ते भारतीय सेनेत सामील झाले होते. भारतीय आर्मीची स्थापना सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास, मुख्यालय दिल्ली आणि सेना दिन आपला केव्हा असतो मित्रांनो? पंधरा जानेवारी हा आपला सेना दिन असतो. चलो नेक्स्ट मित्रांनो पॉइंट है ना, J M Bakshi ports and logistics द्वारे व्यवस्थापित विशाखापट्टणम बंदराने जागतिक बँकेच्या कंटेनर पोर्ट परफॉर्मन्स इंडेक्स मध्ये टॉप वीस मध्ये प्रवेश केला. वा, आपल्या जे विशाखापट्टणमचं पोर्ट आहे त्या पोर्ट भारतात जगात जागतिक लेवलला विसाव्या क्रमांकावर आपण पोहोचले, लक्षात ठेवा. आणि कंटेनर मुक्काम हाताळण्याच्या कार्यक्षमतेवर भर देत एकोणीसव्या क्रमांकावर असलेल्या मुंद्रा बंदराला सुद्धा त्यांनी मागे टाकलं आणि जागतिक क्रमावरील वीस मध्ये बसलं. चला, सीपीपीआय विस्तृत डेटा वापरून हरितगृह वायू उत्सर्जन कमी करण्यावर आणि जागतिक व्यापार कार्यक्षमता वाढवण्यावर लक्ष केंद्रित करून जागतिक स्तरावर पोर्ट ऑपरेशनचे मूल्यांकन करते आणि त्यानुसार भारताचं विशाखापट्टणम हे बंदर विसाव्या टॉप वीस मध्ये बसवलेलं आहे. बेस्ट आहे, आपल्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे प्रत्येक भारतीयासाठी. चलो मित्रांनो पुढे जाऊया.
कारगिल युद्ध सगळ्यांना जगाला माहिती आहे. कारगिल युद्धाला सध्या पंचवीस वर्ष पूर्ण झाल्यानिमित्त भारतीय लष्कराने डी फाय मोटरसायकल मोहीम सुरू केली. कोणी? भारतीय लष्कराने डी फाय मोटरसायकल मोहीम सुरू केली. दिनजान द्वारका धनुष्यकोडी येथील तीन संघ भारताचा प्रवास करतील. युद्धातील वीर दिग्गज स्मारक स्थळांशी निगडीत होऊन दिल्ली येथे संपेल. राष्ट्रीय एकात्मता वाढवणे, सैन्य भरती होण्यास प्रेरणा देणे, कारगिल युद्धातील वीरांच्या बलिदानांचा सन्मान करणे आणि द्रास येथील गिन गन हिल येथे समारोप यात्राचा उद्देश आहे. म्हणजे पूर्णपणे दिल्ली येथे पूर्ण एंड होईल, पूर्ण फिरले ते लक्षात ठेवा. डी फाय लष्कराची एक मोटरसायकल मोहीम आहे, ती पूर्ण करतात कारण कारगिलला आमच्या पंचवीस वर्ष पूर्ण झाले. चलो मित्रांनो पुढे, विद्यापीठ अनुदान आयोगाने भारतीय महाविद्यालयांना वर्षातून दोनदा प्रवेश घेण्याची परवानगी दिली आहे. म्हणजे कोणत्याही विद्यार्थ्यांना दोनदा प्रवेश देण्याचा अधिकार दिलाय. तर पहिलं कधी असणार जुलै ऑगस्ट आणि नंतर कधी असणार जानेवारी फेब्रुवारी लोकांना प्रवेश देता येणार आहे. लवचिकतेचे उद्दिष्ट आहे की विद्यापीठांना त्यांचे ऑपरेशन सेट करू द्या, जेणेकरून उपलब्ध असलेल्या कर्मचारी सुविधांचा सर्वोत्तम वापर करू शकतील. आणि युजीसीने दर दुसऱ्या वर्षी अर्ज करणे शक्य केले आहे, परंतु विद्यापीठ प्रणाली वापरण्याची गरज नाही. म्हणजे जसं असेल तसं विद्यापीठ करू शकतं. याचा अर्थ तो झाला की पण युजीसीने नवीन प्रवेश घेतलाय, दोनदा प्रवेश घेतला जाईल. विद्यार्थ्यांना दोन टाइम प्रवेश घेण्याची मुभा दिलेली आहे. कोण? युजीसीने. लक्षात ठेवा, पॉइंट खूप महत्वाचा. पुढे रे मित्रांनो, बारा जून रोजी है ना ब्रिस्बेनची चांडलर ॲक्टिव्ह ॲक्वाटिक सेंटर मध्ये आहे की नाही खूप मोठं काम केलं एरियार्न टिटम्सने महिलांच्या फ्रीस्टाईल स्विमिंग दोनशे मीटर फ्रीस्टाईल मध्ये जागतिक विक्रम मोडला मित्रांनो. जी ऑस्ट्रेलियाच्या ऑलिम्पिक जलतरण प्रयत्नांचा भाग होता. तिने एक मिनिट बावन्न फ्रॅक्शन ऑफ सेकंद अशी प्रभावी वेळ नोंदवली दोनशे मीटरच्या फ्रीस्टाईल स्विमिंग मध्ये रेकॉर्ड केला. आणि मागील वर्षाच्या जागतिक चॅम्पियनशिप मध्ये मोली ओक्लागने सेट केलेल्या ह्या विक्रम तिला मागे टाकला आहे. एक मिनिट बावन्न सेकंद फ्रॅक्शन ऑफ तेवीस, एक मिनिट बावन्न पंच्याऐंशी म्हणजे तिचा तेवीस फ्रॅक्शन ऑफ सेकंदने कमी झाला म्हणून त्यांनी वर्ल्ड रेकॉर्ड केला. कोणी? एरियार्न टिटम्सने. लक्षात ठेवा. हा दोनशे आणि चारशे मीटरच्या फ्रीस्टाईल स्पर्धेमध्ये टिटम्सने जागतिक विक्रममध्ये सुद्धा विक्रम केलेला आहे, हे सुद्धा माहित असावं. ती कोणत्या बघा ब्रिस्बेनच्या है ना सेंटरमध्ये तिने केलेलं आहे. चलो मित्रांनो पुढे आजचा प्रश्न, जी जीमेक्स है ना दोन हजार चोवीस ची आठवी आवृत्ती भारत आणि कोणत्या देशादरम्यान जून चोवीस मध्ये आयोजित करण्यात आली? तर उत्तर आहे जपान सोबत केली गेली. ठीक आहे, दुसरा प्रश्न पुढे, नुकतेच भारतीय लष्कराचे नवे प्रमुख म्हणून खालीलपैकी कोणाची नियुक्ती केली? आता सांगितलं उपेंद्र द्विवेदी चौऱ्याऐंशी ला त्यांनी काय केलं मित्रांनो, लष्करामध्ये आले आणि तिसावे लष्कर प्रमुख म्हणून ते निवडले गेले. चला, अगोदर ते उपलष्कर प्रमुख होते. हा, अलीकडे पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत तीन कोटी नवीन घरे बनवण्याचा निर्णय घेण्यात आला. पीएम आवास योजना कधी सुरू झाली? मित्रांनो लक्षात ठेवा, ही जी योजना आहे आता सध्या सरकारने किंवा मोदीजी साहेबांनी जेव्हा पीएम झाले तेव्हा सांगितलं तीन कोटी घरं बनवणार सांगितलं, त्यांनी प्रत्येक भारतीयाला घर देणार आहे. तर त्यानुसार जर बघितलं गेलं तर लक्षात ठेवा याची सुरुवात केव्हा झाली असा प्रश्न येऊ शकतो, म्हणून घेतलाय मी दोन हजार पंधरा मध्ये त्याची सुरुवात झाली, मोस्ट ऑफ जून मध्येच. ठीक आहे, चलो पुढे. अलीकडेच कोणत्या देशाचे उपराष्ट्रपती आहे ना सॉलोस चिलिमा यांचे विमान अपघाती निधन झाले? सध्याच ते मालवी देशाचे आहेत. कुठल्या? मालवी. मालदीव वेगळा, मालवी वेगळा. पुढे रे मित्रांनो नेक्स्ट पॉइंट आहे, अलीकडेच भारत आणि कोणत्या देशाने नवीन चलन स्वीकारण्याची सुरुवात केली आहे? तर उत्तर आहे U A E, U A E. पुढे नेक्स्ट क्वेश्चन, बिल गेट्स यांनी त्यांचे आत्मचरित्र लॉन्च केले, त्याचे नाव काय आहे? तर स्त्रोत कोड. कालचा प्रश्न होता हा, स्त्रोत कोड त्याचं नाव आहे, लक्षात ठेवा. आणि आजचा प्रश्न आपल्या समोर उभा करतोय, राजीव तारानाथ यांचे नुकतेच निधन झाले, ते कोण होते? लेखक होते, गायक होते, सरोदवादक होते, यापैकी नाही. आपल्याला कमेंट बॉक्समध्ये उत्तर सांगायचं आहे की त्यांचं उत्तर काय असेल. मित्रांनो मी सगळे ते सगळे पॉईंट कव्हर अप करतोय, छानपैकी घेतोय, जितकं जमतं तितकं सगळं कव्हर अप केलं की आपल्याला सुद्धा फायदा होईल आणि मला सुद्धा मी जे काही घेतो रोजचं त्यात सुद्धा मला आनंद असेल. ठीक आहे, आज आपण इथेच थांबूया, उद्या नक्की भेटूया. धन्यवाद मित्रांनो, thank you.